नमस्कार, मी विठ्ठल काशीनाथ सोनुने, पळसखेडा मुरतड. आमच्या बंधूच्या शेतामध्ये ही जी व्हरायटी लावलेली आहे, कॅप्सूल कंपनीची व्हरायटी आहे. मक्काचं वाण एकदम जबरदस्त आहे. नारंगी कलर, लंबा दाना, ओळीची संख्या जादा आणि सर्व प्रकारची ही जी मक्का आहे, खरोखर पहिल्यापासून एकदम उत्कृष्ट आणि हिरव्या कलरची मक्का होती. खरोखर हा जो मक्काचा दाणा आहे, एकदम नारंगी कलर आणि उत्कृष्ट आणि मोठ्या आकाराचे दाणे आहे. खूप भारी वजनसुद्धा आहे याला. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हे जे मक्काचे कणीस आहे, याला भरपूर प्रमाणामध्ये ही कापडाची संख्या जास्त आहे आणि कापडाची संख्या जास्त असल्यामुळे आळीला टच मारायला थोडा विलंब होतो. त्याच्यामुळं नुकसानीपासून हे वाचतं सांगायचं म्हणजे. आणि एकदम शेंड्यापर्यंत हे कणूस भरलं जातं. आणि विशेष महत्त्व एक अजून याला एक असं आहे की हे जे आपलं कणसाची हे बिट्टीचं जे साईज आहे, एकदम ही बारीक आहे आणि बारीक असल्यामुळे याच्यामध्ये दाण्याची संख्या जास्त आहे. दाण्याची संख्या जास्त असल्यामुळे सहज आपल्याला उत्पन्न जास्त येऊ शकतं. तुम्ही बघा, हे बिट्टी किती बारीक आहे आणि हा कणूस किती जाड आहे. हे जाड असल्यामुळे याच्यातला जेव्हा दाणा काढसाल तुम्ही, त्यावेळेस जेव्हा बिट्टी तुमची बारीक आहे, तेच तुम्हाला उत्पन्न जास्त देऊ शकते. तरी असं वाटतं, जेवढा हा प्लॉट बघणारी आमच्या गावातले शेतकरी किंवा आजूबाजूने जे शेतकरी आलेले आहेत, याला मी विनंती केल्यापेक्षा त्यांना स्वतः प्लॉट पाहा आपल्या डोळ्याने आणि तुम्ही खात्री करा. आणि मला तर माझ्या मते हा प्लॉट खूप सुंदर आहे आणि मी माझ्या शेतात यावर्षी कमीत कमी 4 बॅग तरी लावणार आहे.